आता.
हा, राम भाऊला बघाया गर्दी केली लोकांनी सरू सरू. आज एवढी गर्दी जमा झाली, आम्ही जर प्रामाणिक नसतो तर एवढी गर्दी आली नसती.
आहा, क्या बात है, टाळ्या.
आम्ही जर प्रामाणिक नसतो तर एवढी गर्दी आली नसती. आणि तुम्ही आले म्हणून आम्हाला कळलं की आम्ही प्रामाणिक आहे. आम्ही तोंडाने म्हणलं नाही की आम्ही लय प्रामाणिक आहे. तुमचा बी प्रामाणिकपणा जगाने बघितला ना आमचा बी जगाने बघितलाय. म्हणून राम भाऊला बघाया गर्दी केली लोकांनी सरू सरू. सत्यभामा आवळे यांची फरमाईश आहे, बाणाचं गाणं म्हणा. त्यानंतर गुरुला माझ्या सुख लागावते मुकोडा गातो. म्हणून ए वजाच्या वज गळ्यात खवड्याच्या गमाळा आणि गालावर हळद भाळी कुंकवाचा टिळा. येडामाईच्या पालखी पुढं ग बाय बाय धिंगाणा झाला सुरू. डोळ्यानं पाहिलं नवल वाटलं, म्हणलं आता काय करू. या ठिकाणी पुण्याचा राघू उस्ताद त्यांना नाचायला लावले, ते बसल्यात खाली. राहुलजी शिंदे यांच्याकडनं प्रेमाची भेट, धन्यवाद. तसेच आणि लवकरच मी त्यांच्याकडनं लोकगीत ही शिकणार आहे. तसेच ललित शिंदे यांच्याकडनं सुद्धा 500 रुपयाला धन्यवाद. येडामाईच्या पालखी पुढं ग बाय बाय धिंगाणा झाला सुरू. डोळ्यानं पाहिलं नवल वाटलं, म्हणलं आता काय करू. लय बाई जबरवान बाय खेळतोय माझा गुरु, लय जबरवान बाय खेळतोय माझा गुरु.
या ठिकाणी राहुल दादा शिंदे यांचे शिष्य आतिश वाघमारे यांच्याकडनं प्रेमाची भेट. तसेच माझे बंधू ओमकार बनसोडे यांच्याकडनं प्रेमाची भेट.
Hello hello.
लई बाय नम्रत बानबाय खेळतोय माझा गुरु, लई जबर बानबाय खेळतोय माझा गुरु. या ठिकाणी बाउन्सर किरण यांच्याकडनं सुद्धा प्रेमाची भेट आली. त्यांचा लवकरच आराधखाना आता होणार आहे, त्याकडनं सुद्धा गुरुच्या नावाने प्रेमाची भेट आली. धन्यवाद. मग गुरु बाण कसा खेळतोय, तसेच माझे मोठे दाजी गणेश सकट यांच्याकडनं सुद्धा प्रेमाची भेट आली. लई बाई जबर बाणबाय खेळतोय माझा गुरु, लई जबर बाणबाय खेळतोय माझा गुरु. राहुल शिंदे यांच्या पार्टीचे हार्मोनियम मास्टर नागनाथ वंटे यांच्याकडनं सुद्धा 101 रुपयाची भेट. तसेच माझे बारामतीवरनं आलेत बरं का गुरुजी, बारामतीवरनं विनोद मांढरे व सुरेखा मांढरे माझ्या शिष्याकडनं गुरुच्यासाठी 500 रुपयाची भेट आली. धन्यवाद. स्वप्नील खिल्लारे माझ्या शिष्याकडनं 101 रुपयाला धन्यवाद. सिद्धार्थ मस्के या बाळाकडनं सुद्धा प्रेमाची भेट आली. मग गुरु बाण कसा खेळतोय, संतोष गाडगे यांच्याकडनं सुद्धा प्रेमाची भेट. धन्यवाद. म्हणून गुरु बाण कसा खेळतोय, या ठिकाणी माऊली जाधव यांच्याकडनं सुद्धा आपल्या गुरुच्या नावाने प्रेमाची भेट. हे वजाच्या वज गळ्यात कवड्याच्या गमाळा, गालावर हळद भाळी कुंकवाचा टिळा. अरे कोरस कोरस कुठं आहे? Hello hello. अरे गालावर हळद भाळी कुंकवाचा टिळा, गालावर हळद भाळी कुंकवाचा टिळा,
गालावर हळद भाळी कुंकवाचा टिळा, गालावर हळद भाळी कुंकवाचा टिळा.
मोहन मस्के नरखेड यांच्याकडे सुद्धा प्रेमाची भेट. मग कबर पटन बाजू बांधाचा हलता या घुंगरू. माझ्यासोबत आमच्या आई सत्यभामा आवळे यांनी एक झलक दाखवली पाहिजे अशी माझी इच्छा. या या. मग कबर पटन बाजू बांधाचा हलता या घुंगरू, गर्दीला या पाट त्यात लागल चेंगरू. लई बाय हटके बाणबा खेळतोय माझा गुरु, लई जबर बाणबा खेळतोय माझा गुरु.
बरं थोडं थोडं, बरं थोडं थोडं. हे सरकारी जरा पाठीमाग. हा हा. हे खेळत खेळत गाठलं चुन्याचं रान, ठिणग्या पडती अंगावरती नाही त्याच भान. अरे हे खेळत खेळत गाठलं चुन्याचं रान, ठिणग्या पडती अंगावरती नाही त्याच भान. अरे त्याला अरे कोरस कर की.
हळद भाळी कुंकवा.
मग भराया लागलं वार, अंग लागलं थरथरू, ऐकता ऐकना वार कसं मी आता धरू. लई बाई जबर बानबा खेळतोय माझा गुरु, लई जबर बानबा खेळतोय माझा गुरु. हा
जबर बानबा खेळतोय माझा गुरु, कसा जबर बानबा खेळतोय माझा गुरु.
या ठिकाणी देवकी माझे शिष्याच्याकडनं 500 रुपये. म्हणून शेवटच्या अंतरात माझे गुरुजी म्हणतात, हे इरी वारी बारीक, इरी वारी इरी वारी, आहा इरी वारी गुरु माझा चालायचा वाकत. हा पण ह्या गाण्याचा मेन हिरोच नाही. माझे गुरुजी कुठे आहेत? रामभाऊ अवघडे, मूक नायक. माझ्या शिष्यांकडनं प्रेमाची भेट, धन्यवाद. कुठं गेलं बाप, कुठं आहे? हे इरी वारी, हा इरी वारी इरी वारी गुरु माझा चालायचा वाकत, इरी वारी गुरु माझा चालायचा वाकत. हाती बाण घेता देव जाण कसली येते या ताकत,
न कसली येती या ताकद, हाती बाण घेता देव जाण कसली येती या ताकद.
हे इरी वारी गुरु माझा चालायचा वाकत, इरी वारी गुरु माझा चालायचा वाकत. हाती बाण घेता देव जाण कशी येते या ताकत,
बाण घेता देव जाण कसली येती या ताकद, बाण घेता देव जाण कसली येती या ताकद.
हा राम भाऊला बघाया गर्दी केली लोकांनी सरू सरू, आज एवढी गर्दी जमा झाली, आम्ही जर प्रामाणिक नसतो तर एवढी गर्दी आली नसती.
आहा, क्या बात है, टाळ्या.
आम्ही जर प्रामाणिक नसतो तर एवढी गर्दी आली नसती. आणि तुम्ही आले म्हणून आम्हाला कळलं की आम्ही प्रामाणिक आहे. आम्ही तोंडाने म्हणलं नाही की आम्ही लय प्रामाणिक आहे. तुमचा बी प्रामाणिकपणा जगाने बघितला ना आमचा बी जगाने बघितलाय. म्हणून राम भाऊला बघाया गर्दी केली लोकांनी सरू सरू, कसं बाई नाचताय गा तुरु तुरु, हे केशव साजनच शिंगरू. लई बाई वजनात बानबाई खेळतोय माझा गुरु, लई जबर बानबाई खेळतोय माझा गुरु.
लय जबर बानबाई खेळतोय माझा गुरु, लय नंबरात बानबाई खेळतोय माझा गुरु.
या ठिकाणी आबीची फरमाईश आहे. राम भाऊला बघा या गर्दी केली लोकांनी सरू सरू, कसं बाई नाचताय गा तुरु तुरु, हे केशव ह्या साजनच शिंगरू. लई बाई वजनात बानबाई खेळतोय माझा गुरु, लई जबर बानबाई खेळतोय माझा गुरु.
लय जबर बानबाई खेळतोय माझा गुरु, लय वजनात बानबाई खेळतोय माझा गुरु.
लई बाई जबर बानबाई खेळतोय माझा गुरु, लई जबर बानबाई खेळतोय माझा गुरु.
लय जबर बानबाई खेळतोय माझा गुरु, जबर.
म्हणून म्हणायचं काय?
हा शेवटचा मुखडा आहे का?
की गुरु पौर्णिमेचा.
साजनदा, साजनदा इथे या 2 मिनिटं. मुखडा शेवटचा त्याचा मुखडा.
राहुल दादा यांच्या शिष्य यांच्याकडनं प्रेमाची भेट आली, धन्यवाद ओमकारकडनं. चला शेवटचा मुखडा. गुरुजी एक फक्त मुखडा गातो शेवट. शेवट तुम नाही नाही माझा शेवट, तुमचा परत म्हणा.
अरे फोटो नंतर काढा.
या इकडं. सुशील सकट माझे बंधू स्वर्गवासी सुशील दादा सकट यांच्या नावाने 200 रुपये प्रेमाचे भेटायला धन्यवाद. सुशील सकट स्वप्नील सकट यांच्या नावाने प्रेमाचे धन्यवाद. की गुरु पुनवाचा दिवस माझ्या हाय बाई सुट्टीचा, म्हणायचंय काय, आज लातूर, उस्मानाबाद, औरंगाबाद, बारामती, संभाजीनगर, अख्ख्या महाराष्ट्रातनं जिथनं ना तिथनं आमचे शिष्य आल्यात सुट्टी काढून. म्हणून म्हणायचं काय, परळी वैजनाथ, भुसावळ, सोलापूर, सगळीकडनं की गुरुपुनवाचा दिवस माझ्या हाय बाय सुट्टीचा, आणि हाय बाय सुट्टीचा गुरु मी केलाय पटीचा, हाय बाय सुट्टीचा गुरु मी केलाय पटीचा. गुरु पुनवाचा दिवस माझ्या हाय बाय सुटीचा, गुरु पुनवाचा दिवस माझ्या हाय बाय सुटीचा, हाय बाय सुटीचा गुरु मी केलाय पटीचा, हाय बाय सुटीचा गुरु मी केलाय पटीचा. यानंतर राहुल दादा हे एक मुखडा गातील.